नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहता तिरंगा न्यूज. मी वृत्तनिवेदक, मुंबई प्रतिनिधी विजय गायकवाड. राज्यातील शिक्षकांमध्ये निर्माण झालेल्या अस्वस्थतेच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यात येत्या रविवारी भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अलीकडील निकालानंतर शिक्षकांच्या सेवा सुरक्षा आणि अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची भावना व्यक्त होत आहे. उत्तर प्रदेश सरकारने तात्काळ पुनर्विचार याचिका दाखल करत शिक्षकांचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला असताना महाराष्ट्र शासनाकडून अद्याप कोणतीही हालचाल न झाल्याने शिक्षक वर्गात नाराजी व्यक्त केली जात आहे. याच निषेधार्थ मध्यवर्ती शिक्षक संघटना ठाणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना एकत्र येत रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे मूक मोर्चा आयोजित करण्यात येत आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आवाहन केले आहे की शिक्षकांच्या हक्कांसाठी, आपल्या ओळखीच्या आणि सन्मानाच्या रक्षणासाठी या मूक मोर्चात प्रत्येक शिक्षकाची उपस्थिती आवश्यक आहे. अभी नहीं तो कभी नहीं हा फक्त मोर्चा नाही, तर शिक्षकांच्या भविष्यासाठीचा निर्णायक क्षण असल्याचे मत संघटनांनी व्यक्त केले आहे. शिक्षक एकता अमर रहे, शिक्षक सन्मान जिवंत राहू द्या. तिरंगा न्यूज मुंबई, सतत अपडेट्स आपल्यासोबत राहा. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.